गेल्या वर्षी म्हणजे जून दोन हजार चोवीस मध्ये बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यातल्या बैटोना गावात एक बातमी वाऱ्यासारखी पसरली. बातमी अशी होती की गावात सरकारी नोकऱ्या निघाल्या, त्यासुद्धा ग्रामरक्षा दल आणि होमगार्डच्या जागेसाठी नोकऱ्या होत्या. आता हे ग्रामरक्षा दल म्हणजे काय, तर अशी टीम जी गावाच्या सुरक्षेचं काम बघते आणि त्यांना पोलिसांचे मित्र सुद्धा म्हणतात. गावात बातमी पसरली आणि सगळे सरकारी नोकरीच्या मागे हात धुवून लागले. यासाठीचा पगार होता महिन्याला तब्बल बावीस हजार रुपये. सगळे गावकरी खुश झाले. Rahul Kumar साहनी, गावातला पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस अधिकारी, याने तीनशे पेक्षा जास्त गावकऱ्यांना सरकारी नोकरी दिली. गावात नव्या पोलीस स्टेशनचं उद्घाटन झालं, भरती झालेल्यांचं ट्रेनिंग सुरू झालं, त्यांच्या सणावाराला ड्युटी लागायला लागल्या. नोकरी लागलेले सगळे खुश होते, पण एका वर्षात हे सगळं पलटलं. अचानक सगळ्यांच्या नोकऱ्या गेल्या आणि मग त्या पोलीस स्टेशनचं काय झालं, तर बरेच महिने सुरू असलेला Bihar fake police station scam बाहेर पडला. नक्की हा Bihar police station scam आहे तरी काय, हे आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तुम्हाला Special छब्बीस सिनेमा आठवतोय का? अक्षय कुमार, अनुपम खेर खोटी इन्कम टॅक्स ऑफिसरची टीम तयार करतात आणि छापा टाकायच्या नावाखाली पैसे लुबाडतात. पण मग असा काहीसा फिल्मी स्कॅम खऱ्या आयुष्यात घडला होता का? तर हो, पण अगदी असाच नाही, पण जरा फिल्मीच वाटेल असा स्कॅम बिहारमध्ये घडला होता. तर घडलं असं, राहुल सहानी नावाचा भामटा गावात आला आणि म्हणाला, मी वरिष्ठ पोलीस अधिकारी आहे, आपल्या गावात नवीन पोलीस स्टेशन बनतंय, दोन हजार पाचशे ते पाच हजार रुपये मला द्या, मी तुम्हाला कॉन्स्टेबल किंवा चौकीदार बनवतो आणि पगार विचाराल तर बावीस हजार रुपये. गावातल्या तरुण मुला मुलींना हीच संधी वाटली. त्यांना वाटलं आपण फॉर्म भरूयात म्हणजे आपल्या हातात सरकारी नोकरी असेल. आणि आजकाल सरकारी नोकरी असणं म्हणजे किती महत्त्वाचं मानलं जातं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर गावातल्या पोरांनी सरकारी नोकरीच्या स्वप्नात राहुलवर विश्वास ठेवला आणि भरती करताना राहुलने तीनशेपेक्षा जास्त लोकांकडून जवळपास पन्नास लाख रुपये लुटले. राहुलने बटौनाच्या सरकारी शाळेतल्या तीन खोल्या ताब्यात घेतल्या, टेबल, खुर्च्या, बनावट कागदपत्र सेट केली आणि प्रॉपर पोलीस स्टेशनचा सेटअप उभा केला. एका सीएनजी ऑटोवर कसबा थाना असं लिहिलं, जी रात्री गावात पेट्रोलिंगचं काम करायची. त्याच्या टोळीत पाच ते सहा खोटे कॉन्स्टेबल होते, त्यात दोन बायका आणि काही माजी एन सी सी कॅडेट्स होते. हे लोक फरकिया चौक, गांधी पूल, बाजारात गस्त घालायचे, खंडणी वसूल करायचे. गावकऱ्यांना अक्षरशः वाटायला लागलं की हे खरं पोलीस स्टेशन आहे. सकाळी आठ वाजता हे पोलीस स्टेशन ओपन व्हायचं आणि संध्याकाळी पाच वाजता बंद व्हायचं.
शंभरपेक्षा जास्त तरुणांना खोटी वर्दी, काठ्या, खोट्या I D cards दिले गेले. भरती झालेल्या सगळ्यांसोबत दीड महिन्यांचं ट्रेनिंगचं नाटक केलं गेलं. या खोट्या पोलिसांना वाहनं तपासायला लावली. ज्यांच्याकडे हेल्मेट, लायसन्स नाही त्यांच्याकडून चारशे रुपये फाईन वसूल केला जायचा आणि त्यातले दोनशे रुपये राहुलच्या खिशात जायचे. त्याने खोट्या पोलिसांना दारू जप्त करायला लावली. त्यांच्या सणावाराला ड्युटी लागायला लागल्या. इतकंच काय, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या खोट्या पोलिसांचा सत्कार सुद्धा केला गेला, ज्यात तिथले नेते मंडळी सुद्धा होते. पण बरेच महिने झाले कोणाचाच पगार येत नव्हता. सगळे पोलीस एकत्र येऊन राहुलच्या घरी त्याला जाब विचारायला गेले, पण राहुल तिथे नव्हता. त्याची आई घरी होती. तिने घरी आलेल्या सगळ्यांना शिव्या घातल्या. राहुलला अंदाज आला होता की पोलीस त्याच्या मागावर आहेत. मग काय, रातोरात आपल्या टोळीसोबत पश्चिम बंगालला तो पळाला आणि चार जून दोन हजार पंचवीसला हा स्कॅम उघडकीस आला. राहुल विरुद्ध केस दाखल झाली. सध्या पोलीस त्याचा शोध घेत आहेत. जर हा स्कॅम जवळपास वर्षभर सुरू होता तर तो कोणालाच कसा कळला नाही, असा प्रश्न उपस्थित झाला. त्यावर एक गावकरी म्हणाला, राहुलने इतकं खरं सेटअप केलं की आम्हाला खरंच ते पोलीस स्टेशन वाटलं. पूर्णिया एस पी कार्तिकेय शर्मा म्हणाले, विशेष पथक या प्रकरणाचा तपास करते. त्या कसबा थाना ऑटोचा शोध सुरू आहे. M L A Mohammad Afaq Alam यांनी मागणी केली की याचा सखोल तपास व्हायला हवा, कारण अशी फसवणूक पोलिसांच्या नकळत होणं शक्यच नाही. तुम्हाला या खोट्या पोलीस स्टेशन स्कॅमबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.